नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रातला शेतकरी वेगळ्या चिंतेत आहे. कर्जमाफी होणार का? शेतकरी कर्जमाफी होणार का? कर्जमाफी होणार नाही असं आपले अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मागे स्पष्ट केलं. त्यांनी सांगून टाक सांगून टाकलं की बाबा राज्याला सध्या कडकी आहे, त्यामुळे कर्जाचे हप्ते लगेच भरून टाका तुम्ही, एकतीस मार्चच्या आधी नाही भर, नंतर मग व्याज सुरू होईल. म्हणजे शेतकरी मोठा दुष्ट चक्रात सापडला आहे. म्हणजे कर्ज कर्जाचे हप्ते भरायचे तर पैसे आणायचे कुठून? शेतकऱ्यांना अजूनही आशा आहे की कर्जमाफी होईल. म्हणजे आज शेत शेतकऱ्यांसाठी ही मोठी बातमी असेल तर ती वाट पाहतोय, त्याला अजूनही आशा आहे की बघ कर्जमाफीची घोषणा होईल. कारण शेतकरी ही मोठी व्होट बँक आहे, मोठा मतदार आहे शेतकरी, आणि त्यांना या सरकार या नेत्यांनी महायुतीच्या कबूल केलं होतं, भाजपने कबूल केलं होतं की आम्ही सत्तेत आलो तर कर्जमाफी करू. सत्तेत आले पण आता यांनी हात वरती केले. यांचं म्हणणं आहे तिजोरीत खडखडाट आहे, पैसाच नाही, सारी सोंग येतात, पैसा सोंग येत नाही असं अजितदादा म्हणतात. आता म्हणतात, आता तर अजितदादांची मस्ती एवढी आहे की त्यांनी सांगितलं की माझ्या पक्षाने असं कुठेही म्हटलं नव्हतं की आम्ही सत्तेत आलो तर कर्जमाफी करू. अजितदादांचा पक्ष म्हणजे तो राष्ट्रवादी अजितदादा, त्यांचं म्हणणं आम्ही कबूल केलंच नव्हतं. मग कबूल कोणी केलं होतं? भाजपच्या अजेंड्यावर तर तो भाजप आता बोलायलाच तयार नाही. तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वक्तव्य पहा, त्यात शेतकरी हा अजेंडाच नाही, शेतकऱ्यांबद्दल कोणीच बोलत नाही आणि कर्जमाफी हा विषयच नाही सरकारच्या विषयपत्रिकेवर. शक्तीपीठ करतायत, दुनियाभराचे रस्ते करतायत, पण हे शेतकरी कर्जमाफी म्हटलं म्हणजे पैसा नाही.
त्याच्यावर आता परवा कृषी मंत्री ज्याच्याकडे ज्याने शेतकऱ्यांची बाजू मंत्रिमंडळात सरकारने लावून धरली पाहिजे, सरकारला इशारा दिला पाहिजे नथिंग डुईंग, शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे, कर्ज काढा, अजून कर्ज काढा. नऊ लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे सरकारवर, महाराष्ट्र सरकारवर एवढं कर्ज आहे तरी ते म्हणतात की आम्ही महाराष्ट्र पुढे धावतोय, थांबणार नाही, धावणार. कुठं धावणार? नऊ लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे तुमच्यावर, तुम्ही काय प्रगतीचे दावे करता? तर नऊ लाख कोटीमध्ये अजून एक एक लाख कोटी टाका ना, वाढवा कर्ज. तर शेतकरी तुम्ही कबूल केलं, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, पण झाली पाहिजे असं म्हणण्यात एकही एकही नेता दाबून हे बोलायला तयार नाही ना. आता हे सरकार जे आहे, सरकार फक्त देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे आणि नंतर थोडे दादागिरी अजितदादा करतात, एकनाथ शिंदे आता बोलायला तयार नाही. त्यामुळे दोघांचं सरकार आहे, अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस बोलायलाच तयार नाही. म्हणजे एका प्रकारे ते भाजप कर्जमाफीच्या विरोधात आहे. किमान काँग्रेसवाले बरे तरी होते, ते कर्जमाफी काय कधी कधी ना कधी कर्जमाफी करायचे. मी तुम्हाला आठवत असेल, मनमोहन सिंगाने पंतप्रधान असताना या देशातली सर्वात मोठी कर्जमाफी दिली होती. पॅकेज, कर्जमाफीचं मोठं पॅकेज मनमोहन सिंगाने दिलं होतं. अर्थात शेत शेतकऱ्याचं शेतकऱ्याचं अशी परिस्थिती आहे की किती ठिगळं लावली तरी ते शेतकरी शेतकरी काही सुखात येत नाही. शेतकरी इन्कम टॅक्स पेयर, शेतकऱ्याची सांपत्तिक स्थिती, कारण शेती हा मुळात हातबट्ट्याचा व्यवहार झाला आहे. दुनियाभराचे अनुदान वगैरे सवलती वगैरे शेतकऱ्यांना मिळतात, परंतु त्या पुरेशा नाहीत. त्यामुळे सध्या दररोज सात शेतकरी आत्महत्या करतायत असा माहिती आहे, दररोज सात शेतकरी, कारण पैसाच नाही. एका एका शेतकऱ्याने, बुलढाणा जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्याने तर शेतीसाठी पाणी मिळालं पाहिजे म्हणून आत्महत्या केली, आणि तो प्रगतिशील शेतकरी आहे. पण एकाही मंत्र्याने, एकाही मुख्यमंत्र्याने, या महायुतीतल्या एकाही जबाबदार मंत्र्याने तिथे भेट देऊन तो इश्यू केलेला नाही. तुमच्याबद्दल आम्हाला खरं कळवळा आहे, आम्ही पाणी देऊ तुम्हाला. पाण्यासाठी आत्महत्या केली शेतकऱ्याने.
म्हणजे कर्जाचा विषय तर वेगळाच आहे, पाण्यासाठी पाणीच नाही आणि पाणी हा विषय या सरकारच्या अजेंड्यावर नाही. दोन रस्ते जास्त करेल, दोन फ्लायओव्हर जास्तीचे बांधेल, पण ते शेतकऱ्यांना मदत विषय आला की ते काही खरं नाही आहे सरकार. मग सरकारच नाही, सत्ताधारी नेतेच नाहीत, म्हणजे विरोधी पक्ष दबंग होऊन रस्त्यावर उतरायला तयार नाही. नाही तर हे मोठं आंदोलन उभं राहू शकते. काँग्रेसवाले जर रस्त्यावर आले तर शेतकरी कर्जमाफीच्या विषयावर मोठं आंदोलन शरद जोशींनी केलं आहे आंदोलन, मोठमोठी आंदोलनं केली आहेत शेतकऱ्यांच्या विषयावर. मग आता शेतकऱ्यांना नेताच नाही कोणी, जे आहेत ते तुकड्या तुकड्याने आंदोलन करणारे नेते आहेत. एक मोर्चा नेतील, आंदोलन करतील, आश्वासनं घेऊन घरी बसतील, पुन्हा सहा महिने पुन्हा उभे राहतील, हमारी मांगे पुरी करू. शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा आवाज उचलणारा नेताच नाही आहे. शेतकऱ्यांच्या नावावर मतं घेतात हे लोक. आता परवाचं उदाहरण पहा, कृषी मंत्री म्हणजे ज्याने शेतकऱ्यांची बाजू मंत्रिमंडळात मांडली पाहिजे, टोकाची भूमिका घेतली पाहिजे, भले मिळत नसेल तरी माणिकराव कोकाटे शेत शेतकऱ्यांचे मंत्री, त्यांनी स्पष्ट सांगितलं काल की तुम्ही तुम्ही शेतकरी एक कर्ज काढता, पैसे घेता आणि त्या पैशामध्ये तुम्ही लग्न करता, घरचे साखरपुडे करतात. आता ते अंगावर आलं तेव्हा ते त्याने म्हटलं की मी थट्टा मस्करीमध्ये बोललो होतो, मी काय गंभीरपणे नव्हतं बोललो. तुझे महसूल मंत्री बावनकुळे यांनी तर माफी मागितली बुवा, पण हे हे शब्दाचे बुडबुडे आहेत. ते भाजप सरकारला सवय झाली आहे की ते पेपर पेपर वॉर, आरोप प्रत्यारोपामध्ये लोकांना गुंतवतात, त्यात मुख्य विषय मागे पडतोय. तर हा विषय येणार एकतीस मार्च एंडिंग, मार्च एंडिंगला शेतकरी कर्जमाफीचा विषय येणार, शेतकऱ्यांना प्रॉब्लेम होणार हे ठरलं होतं. पण एकतीस मार्च येईपर्यंत हा विषय कोणी हातात घेतला नाही. वेळोवेळी म्हणाले की तुम्ही हप्ते भरा, तर शेतकरी या आशेवर आहे की कर्जमाफी होईल, कारण तुम्ही शब्द दिलाय. मग शब्द कशाला दिला होता?
याच्यापुढे शेतकरी शेतकरी फार भोळे आहेत, म्हणजे त्यांना कोणी येते, कोणी मारपीट करते, कोणी आश्वासन देते, चॉकलेट देते, कोणी कॅडबरी देतो. शेतकरी विश्वास ठेवतो आणि ते मतदान करतो, ते काही काय मिळत नाही. उलट उपकार केल्यासारखे शेतकऱ्यांना वागवत आहेत हे सरकार. म्हणजे या सरकारकडून एवढी अपेक्षा नव्हती. शेतकरी हा एक विषय जरी शेतकरी हा प्राणी जरी भाजपने सांभाळला असता तरी दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीची भाजपची सोय झाली असती. पण आता भाजपचे अजेंडे वेगळे आहेत. ते आता चार चार वर्ष लता मारतील, पण वेळेवर शेवटच्या वर्षी शेतकऱ्यांना काय कर्जमाफी करतील, हे करतील, ते आम्ही तुमचेच आहोत वगैरे वगैरे वगैरे. आणि शेतकरी विसरून जातो सर्व. गेली साठ वर्ष तुम्ही शेतकऱ्यांना काय केलं? शेतकरी आत्महत्याच पाहिल्या आहेत महाराष्ट्राने. पण आज कोणत्या सरकारच्या पहिल्या एजेंड्यावर टॉपवर शेतकरी समस्या कोणाच्या अजेंड्यावर आहे? काँग्रेसवाले किमान नाटक तर करत होते, पॅकेज द्यायचे, काय काय नाही, हे तर काय, हे तर तो म्हणजे अजेंड्यावर घ्यायलाच तयार नाही. तुम्ही पाहाल या महिन्यातले वक्तव्य मंत्र्यांची, ते समोर हा विषय समोर येऊच द्यायला तयार नाहीत. प्राधान्य प्राधान्य सरकारचं प्राधान्य काही वेगळं आहे. शेतकरी, त्यांचं म्हणणं आहे शेतकरी रोज रडे त्याला कोण मरे, रोज मरे त्याला कोण रडे. हे शेतकऱ्यांचं रडणं नेहमीच आहे. त्यांचं स्पष्ट म्हणजे ते उघड बोलत नाही, तो उद्या बोलतील, शेतकरी परवडत नाही, शेती परवडत नाही, सोडून द्या, नाहीतरी आम्ही ते शेत लोकांच्या शेतकऱ्या शेत्या घेतोच आहोत. कधी अदानीला देतो, कधी अंबानीला देतो. काय एकेकाळी सत्तर टक्के लोक शेतीतून सर्वांनाच कळलंय की आता हे सरकारी शेतीमध्ये पैसा नाही, सरकारी शेतीला मदत करायला तयार नाही, त्यामुळे लोक शेत्या सोडून विकून शहरात येत आहेत.
शहरामध्ये जी गर्दी दिसते ते त्यामुळे महात्मा गांधी वगैरे वगैरे, ग्रामस्वराज्य वगैरे वगैरे. आता काही गांधीचं, आता गांधी न्यूजमध्ये सुद्धा नाही आहे, तर गांधीच्या नावावर लोक मतं सुद्धा मागणं आता अवघड झालंय, अशी परिस्थिती आहे. शरद जोशी नाही, आता विजय जावंधिया थकले आहेत, किती लढणार? म्हणजे विजय जावंधिया यांनी आयुष्य पूर्ण शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी लढे दिले. आता आता राजू शेट्टी वगैरे आहेत, पण ते ते ऊसवाले आहेत, ऊसवाले हे आंदोलन इशारे देतात त्या पलीकडे. पाशा पटेल भाजपचे भाजपचा नेता आहे, ते सुद्धा मग तिकडे लढत नाहीत शेतकऱ्यांसाठी. त्यामुळे सध्या मोठी अवघड परिस्थिती शेतकऱ्यांची. आत्महत्या वाढण्याचा धोका आहे, शेतकरी आत्महत्या काय होणार? आज तरी आशा आहे शेतकऱ्यांना की काहीतरी होईल. देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळाची बैठक घेतील, त्यात जाहीर करतील की शेतकऱ्यांची कर्ज कर्जमाफी, पण तशी शक्यता अजिबात नाही. कुठं मंत्रिमंडळाच्या लेवलवर तिथं कुठं काही हालचाल आहे, काही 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 खुसफुस सुरू आहे असे कुठं कुठं काय काय? आणि सरकार आता पूर्ण कर्जाच्या पूर्ण चिखलामध्ये फसलाय. फक्त काही बरी परिस्थिती आहे म्हणून सरकार, नाही तर बिमारू राज्य म्हणून महाराष्ट्र महाराष्ट्र मागे पुढे जाहीर व्हायला काही हरकत नाही. परिस्थिती फार वाईट आहे, तरी शेतकऱ्यांना आशा आहे की काहीतरी होईल. नाही नाहीतरी हे सरकार दरवर्षी दर अधिवेशनाला पुरवणी मागण्या देऊन कर्ज काढते. इतके हजार कोटींच्या पुरवणी मागण्या, इतके पुरवणी मागण्या, पुरवणी मागण्या म्हणजे काय, शेवटी कर्जच काढतात ते, सरकार चालवत आहेत. या सरकारचं म्हणजे जे गुलाबी रंग चित्र रंगवले जात आहे, तसे परिस्थिती आहे कुठं?
जे देत आहेत ते सर्व चॉकलेट देत आहेत, बाकी काय. सरकारने शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन सांगितलं पाहिजे. म्हणजे हे आज नाही सांगायला पाहिजे, हे चार महिने आधी सांगायला पाहिजे तो की आमचं अवघड आहे, आम्ही देऊ शकत नाही. पण तेही बोलत नाहीत. आता वेळ सांगतायत, हात वरती करतायत, हे अशाने कसं चालणार? शेतकऱ्यांची प्रेशर लॉबी तयार होत नाही तोपर्यंत हे सरकार त्या लाईनीवर येणार नाही. पण आज प्रेशर लॉबीच नाही, नेताच नाही, त्यामुळे सरकारचं काम धरणार कोण? म्हणजे जे मंत्री संत्री बसले आहेत सरकारमध्ये त्यांना त्यांचं काम धरणार कोण? दबंग नेताच नाही, त्यामुळे सर्व प्रश्न झालेले आहेत. विरोधी नेते विरोधी नेते फक्त औषधाला नाही. विजय वडेट्टीवार हे विदर्भाचे आहेत, विदर्भात सर्वाधिक त्रास आहे, पण विजय वडेट्टीवारने कोणता रस्ता रोको केला आहे अशातलं काही झालेलं नाही. फक्त मीडियाशी बोलतात आणि मीडियावाले वाजवतात, बाकी त्या पलीकडे तेवढंच समाधान. म्हणजे आंदोलन नाही, शेतकऱ्यांचं आंदोलन नाही, त्यामुळे सर्व हे प्रॉब्लेम तयार झालेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आता कर्ज भरावंच लागेल. पण तरी आशा आहे, आशा ही मोठी गोष्ट, वाईट मोठी मोठी मोठं टॉनिक आहे आशा. म्हणजे अजूनही शेतकरी वाट पाहत आहेत. देवेंद्र फडणवीसांनी हा विषय गंभीरपणे घ्यावा आणि सरकार पुढे काय करता येत असेल तर सांगावं होतं स्पष्ट, पण फडणवीसच बोलायला तयार नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांची समस्या वाढल्या आहेत. या आठवड्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत फडणवीस काही निर्णय जाहीर करतात का? अजूनही आशा आहे, कुठे आशा आहे, पण आशा आहे शेतकऱ्यांना की आपला देवाभाऊ काहीतरी करेल. काय करतात देवाभाऊ ते पाहूया. नमस्कार.